चाहिए था, ऐसे उनको छोड़ना नहीं चाहिए था गड्ढा करके। इसकी वजह से पानी भरा, इसकी वजह से बच्चे वहाँ पे गए और मौत हो गया उसका, मेरे बच्चे का।
हा जो मतदारसंघ आहे, पालकमंत्री आमदार संजय शिरसाट यांचा मतदारसंघ आहे आणि संजय शिरसाट हे सामाजिक न्यायमंत्री आहेत, परंतु या भागातील नागरिकांना न्याय मिळत नसल्याचं वास्तव आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून दाखवतो आहे. नमस्कार, मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आपलं बोल बिंदास बोल भाग क्रमांक 32 मध्ये मी सहर्ष स्वागत करतोय. आज आम्ही ज्या ठिकाणी आलेलो आहोत देवळाई परिसर आहे, देवळाई परिसराचा हा अहमदनगर हा इलाका आहे ना, त्या इलाक्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. 3-4 दिवसापूर्वी घडलेली अत्यंत दुर्दैवी घटना म्हणजे की एका 3.5 वर्षाच्या मुलाला या ठिकाणी जात असताना आपल्या जीवाला मुकावं लागलेलं आहे. हे ठिकाण आपण बघू शकता, अहमदनगर इलाक्यातलं हे ठिकाण आहे. रोडच्या कडेला मुलगा या त्या ठिकाणी जाऊन बुडाला होता आणि नंतर घरच्या परिवारांना कळालं की तो मुलगा मरण पावलेला आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीनं साऱ्या सगळ्या ठिकाणी गटार साचलेला आहे. पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या मतदारसंघामध्ये आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत. पालकमंत्री संजय शिरसाट म्हणतात की मी 100 कोटी, 200 कोटी, 500 कोटी रुपयाचा निधी आणला, मग निधी जातो कुठे? आणि या अशा पद्धतीचा निधी आणला तर मग रस्ते अशा पद्धतीचे का आज बी कायम आहेत? या भागातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. आपण वस्तुस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या भागामध्ये ही पूर्ण गटारमय रस्ते आहेत, कुठल्याही प्रकारचं बॅरिगेट नाही. ज्या ठिकाणी घटना घडली होती, ज्या ठिकाणी मुलगा 3.5 वर्षाचा बुडाला होता, या ठिकाणी येऊन पालकमंत्र्यांनी भेट दिली, मनपा आयुक्त यांनी भेट दिली, मनपा आयुक्तांचा पूर्ण ताफा या ठिकाणी होता आणि पोलीस स्टेशनला गुन्हा देखील दाखल झाला. परंतु ज्या कंपनीच्या माध्यमातून ही घटना घडली, ज्या कंपनीच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली, त्या कंपनीच्या कुठल्याही मालकाला पोलीस प्रशासनाने अटक केलेलं नाही, ही माहिती आमच्या समोर येते. मग नेमकं हा जो घटनाक्रम घडला, ही ठिकाण जे घडलं, आपण त्या ठिकाणी उभं आहोत. या ठिकाणी हायवा टाकल्या गेलेल्या आहेत. या ठिकाणी एवढा मोठा गड्डा होता की त्या गड्ड्यामध्ये माणूस देखील आला आणि बुडाला तर त्याचाही देखील दुर्दैवी अंत होऊ शकतो. आपण बघू शकता आजही हा नाला कायम आहे. या नाल्याला बंदिस्त केल्या गेलेला नाही आहे. घाणीच्या विळख्यात हा नाला आहे. हा परिसर देखील घाणीच्या विळख्यात आहे. अत्यंत दुर्दैवी आणि विचार करायला लावणारी ही घटना आहे. मनपा आयुक्त जी श्रीकांत आपण नेहमी म्हणता की माझं शहर हे सुंदर शहर आहे. अहो, कसलं सुंदर शहर आहे तुमचं? अत्यंत घाणेरडं शहर म्हणून आता ओळखू लागले तुमच्या राज्यामध्ये. जर एक तीसभर पोटासाठी भरण्यासाठी जर पर राज्यातून जर इथं लोक येत असतील आणि त्या बाळाला जर 3.5 वर्षाचा आपला जीव गमवावा लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी घटना कुठली असू शकते. संजय शिरसाट यांनी भेट दिली आणि त्या भेटीमध्ये त्यांनी सगळ्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सुनावलं की बॅरिगेटिंग लावण्यात यावं, परंतु आजही 4-5 दिवस झाले उलटली, परंतु इथं बॅरिगेटिंग केल्या गेलेलं नाही आहे. घटनेच्या ठिकाणी आपण प्रत्यक्षदर्शनी इथे उभा आहोत. इथं आहे त्या परिस्थितीमध्ये नाला आजही दुर्गंधीच्या विळख्यात आपल्याला सापडून येतोय. कुठल्याही प्रकारचं संरक्षण भिंत या ठिकाणी झालेली नाही आहे. कुठल्याही प्रकारचा एक खडी किंवा मुरुम या ठिकाणी टाकण्यात आलेला नाही आहे. म्हणजे फक्त बोलायचं आणि वेळ हाणून न्यायची, नंतर काय खलबत्तं शिजलंय? पालकमंत्री महोदय, तुम्ही उत्तर द्यायलाच पाहिजे. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरातील नागरिकांनी देखील प्रश्नाचं उत्तर पालकमंत्र्यांना विचारलं पाहिजे. मनपा आयुक्त, आपण देखील आश्वासन दिलं की आम्ही कंपनीवरती कारवाई करू, मग काळ्या यादीत कंपनीचं नाव टाकणार आहात का? कंपनीच्या ठेकेदारावरती काय आपण गुन्हा दाखल करणार आहात महानगरपालिकेच्या वतीने? आणि जे त्यांना बिलं अदा करण्यात आली किंवा आज भविष्यात जी अदा करणार आहेत तो ठेका रद्द करणार आहात का? यासारख्या विविध प्रश्नांना आता चर्चेला उधाण आलेलं आहे. पुढे काय घडामोडी आहेत, आपण थेट त्या परिवाराच्या जे काही आहेत दुःखद घटना घडलेली त्यांच्या आईवडिलाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. 3.5 वर्षाचा मुलगा या गटारामध्ये बुडून मृत्यू पावला. त्या मुलाचे वडील आहेत. या ठिकाणी येऊन पालकमंत्री यांनी भेट दिली होती, तो क्या बोले थे उन्होंने?
उन्होंने बोले मेरे को एक दो दिन में आपको सब जो भी मदद हो जाएगा, जो भी मदद होना है. तो उन्होंने मेरे को अभी तक कुछ भी मदद नहीं की है. अभी तक हमारे दोबारा उनको कार्यकर्ता भी कुछ कोई भी नहीं है अभी हमारे पूछने के लिए. अभी हमारे बच्चा है, ये देखो, 3.5 साल का था. उसका नाम था ईश्वर नाम था उसका बच्चे का मेरा.
आपका नाम?
मेरा संदीप जनार्दन भास्कर नाम है पूरा.
अच्छा.
और
कंपनी के मालिक जो थे वो आए थे मिलने?
कंपनी के मालिक भी नहीं आया, कोई भी नहीं आया मेरे से मिलने के लिए.
पुलिस स्टेशन में अरेस्ट हुआ कोई?
कोई नहीं अरेस्ट हुआ.
नहीं हुआ?
नहीं.
या ज्या मुलाचा मृत्यू झाला त्या मुलाची आई आपल्यासोबत आहे. आपण त्या मातेशी थेट संवाद साधणार आहोत. ताई, आपका नाम क्या है?
रेखा.
जोर से बोलो.
रेखा संदीप भास्कर.
अच्छा, आपका जो बच्चे बच्चे का इंतकाल हुआ, उसके बारे में आपका क्या कहना है? क्यों और कैसे हुआ ये हादसा?
बस वो इधर साग दुकान पे गया था सामान लेने, तो खेलते खेलते वो उधर चला गया और उसमें गिर गया. उसमें पानी बहुत ज़्यादा भरा हुआ था.
नाले में?
हाँ, इसकी वजह से ऐसा हुआ. वो गिर गया. फिर उसके बाद मैं गई आधे घंटे बाद, फिर मैं देखी तो वो ऊपर नहीं था उसमें, मतलब तैर के ऊपर आ गया था ऐसा. पानी पी लिया था बहुत और नहीं था.
अच्छा, उसके साथ में कौन था और बच्चा?
और एक और बच्चा था मेरे पड़ोसी का.
उसने बोला नहीं?
नहीं, उसने आके बताया नहीं. वो बाद में बताया जब मैं उससे पूछी थी, फिर उसने बताया था, तब हम वहाँ पे गए थे.
अच्छा, तो ये जो हादसा हुआ उसके बाद में पुलिस स्टेशन में क्या कार्रवाई हुई?
पुलिस स्टेशन गए और केस किए उनके ऊपर, रिपोर्ट लिखवाए।
लिखवाए?
जी।
एफआईआर दर्ज हुआ?
जी।
जी, एफआईआर दर्ज होने के बाद आपको मिलने के लिए कौन कौन से नेता आए?
नाम तो नहीं पता, पर बहुत लोग आए थे, बहुत नेता आए थे। ऐसा नाम नहीं पता उनका मुझे।
किसने मदद की, क्या मदद की आपकी?
अभी कुछ भी किसी ने मदद नहीं की है।
नहीं की।
करना चाहिए था ऐसे, उनको छोड़ना नहीं चाहिए था गड्ढा करके। इसकी वजह से पानी भरा, इसकी वजह से बच्चे वहाँ पे गए और मौत हो गया उसका, मेरे बच्चे का।
आपण बघत आहात एका मातेचा हा जो हृदय पिळवटून टाकणारा प्रसंग आहे. प्रत्येकाने विचार केला पाहिजे अशा संदर्भामध्ये. मनपा आयुक्त, आपण एकीकडे गोरगरिबांच्या घरावरती बुलडोजर फिरवून गरिबांची घरं उद्ध्वस्त करायला निघालात, दुसरीकडे ज्या सुंदर शहराला सुंदर अधिक बनवण्यासाठी वेळ जर दिला आणि इथले पावसाळ्यातले रस्ते जर सुसज्ज केली, सिमेंटकरण केलं, त्याचं डांबरीकरण केलं आणि आजूबाजूच्या दुर्गंधयुक्त नाल्या जर सफाईच्या दुर्गंधीच्या विळख्यातून सफाईकडे जर नेल्या, तर ह्या ज्या घटना आज झालेल्या आहेत, एका आईला आपल्या 3.5-4 वर्षाच्या मुलाला मुकावं लागलेला आहे. त्या आईच्या हृदयामध्ये असणाऱ्या ज्या वेदना आहेत त्या आपण कल्पना करू शकणार नाही, अशा पद्धतीच्या त्या वेदना आहेत. आपका नाम क्या है?
मेरा नाम सलीम हसन शेख है।
ये हादसे के बारे में क्या
ये जिस दिन मालूम हुआ, हमने दवाखाने में लेके थे बच्चे को। हाँ, लेके तो आए थे आज संजय शिरसाट साहब आए थे हमारे घर पे। वो बोले देते मुताला, पण अभी तक कुछ मिला ही नहीं उनको अभी। नहीं, अभी पुलिस स्टेशन से भी कोई आ रहे आज अटक होया नहीं, कुछ नहीं होया अभी। हाँ।
क्या कहना चाहेंगे हादसे के बारे में?
कुछ ना कुछ उनको मिलना चाहिए, हमारा ये कहना है। हाँ, पिताजी बच्चे के बारे में।
कितने साल हुए यहाँ रह रहे आप?
10 साल हो गए हमारे यहाँ। हाँ।
रोड कब होंगी?
रोड तो अभी तक हुआ ही नहीं आगा रोड। जैसे बस गड्ढे गड्ढे जी पूरे रास्ते पर, रास्ता खराब है अभी पूरा। हाँ।
फ्यूचर में कुछ हादसा हो सकता है तो इसको
अभी तो इधर भी गड्ढा है बहुत बड़ा है। अभी बच्चे रोज आ रहे जा रहे स्कूल में, इधर भी गड्ढा बहुत बड़ा है, बस के बाजू में इतना बड़ा गड्ढा है कि पूछते सुने, अभी अभी बच्चों का डर लग रहा हमको। हाँ।
थे साथ में?
हाँ।
याद आती उसकी? क्या याद आती?
जो बोलते थे, खेलते थे।
खेलते थे, अच्छा।
लगता।
बुरा लगता. ज्या लहान मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला, या अशाच पद्धतीची ही गटारं आहे तिथून तिथून साचलेली. हा जो मतदारसंघ आहे, पालकमंत्री आमदार संजय शिरसाट यांचा मतदारसंघ आहे आणि संजय शिरसाट हे सामाजिक न्यायमंत्री आहेत, परंतु या भागातील नागरिकांना न्याय मिळत नसल्याचं वास्तव आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून दाखवतो आहे. बोल बिंदास बोलमध्ये महानगरपालिका आयुक्त उघडा डोळे बघा नीट. या ठिकाणी गटारं साचली आहे, गटारात रोड साचलाय आणि रोडमध्ये गटार साचलंय आणि अशा पद्धतीचं ही परिस्थिती आहे. इथनं येताना जाताना शाळकरी मुलं असतील, माझं हाईट जास्त आहे आणि जर याच्या हाईटची मुलं असली, इथं जर पाऊस चालू असला आणि या पावसाच्या गड्ड्यामध्ये येणारी जाणारी मुलं जर फसली तर अचानकपणे मृत्यू होऊ शकतो. अनेक मृत्यू आणि आत्ताही देखील या भविष्यामध्ये होऊ शकतात, ही शक्यता नाकारता येणार नाही. ही पूर्ण गटार आहे, आपण बघू शकता, पूर्ण गटार आहे. आता 3 ते 3 दिवस झाले पाऊस नाही आहे, तरी पण गटार साचलेले आहे. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. ज्या दादी आपको
रोड बनना भैया, हमारे ये बच्चे स्कूल में जाते, वो होते, ये कल के को आज उसका ये होया, कल के को हमारे जाएंगे आएंगे, बहुत दिक्कत है हमको रोड से.
मनपा
2-3 साल से ये खोद के डाले हुए है, हमारे को बहुत परेशानी हो रही. बुढ़े डांडे गिरते पड़ते आते, बच्चे गिर रहे बार बार. एक बच्चे का ऐसा हो गया, ऐसा हादसा हो रहा हमारे साथ बार बार, ऐसा नहीं होना चाहिए. 3 साल से रास्ते का काम चालू है, चालू नहीं कर रहे. अभी गड्ढा मुचा डाले, वैसा नहीं करो, क्लियर रोड बना दो हमको. ये बस यही मांग है हमारी, और कुछ नहीं.
अच्छा, जो घटना हुई इसके बारे में आप क्या कहेंगे? आप थे क्या वहाँ पे?
हाँ.
क्या हुआ था?
वो नीचे गिर गया था बच्चा, औंधा था, ऊपर आ गया था, तो फिर वो बच्चे को जब बच्ची की मम्मी नीचे उतरी और मैंने और वो बच्ची की मम्मी ने निकाले.
निकाले.
हाँ.
तो जो बच्चा था कितने साल का था वो?
3.5 साल का.
3.5 साल का. तो जो हादसा हुआ, काय की वजह से हादसा हुआ?
ये चीखड़ के वजह से हुआ ना, बच्चों को खेलने को जगह है ना फिरने को जगह है ना, जब फिरते चलते हैं तो बच्चे क्या देखेंगे, जब पानी का गड्ढे, बड़े बड़े गड्ढे थे, और वो बच्चों को क्या समझता है, कुछ भी नहीं समझता है बच्चों को.
इसका मतलब रास्ता नहीं था करके बच्चे का हादसा हुआ।
रास्ता बिल्कुल नहीं था, रास्ता बिल्कुल नहीं था. एक पाइप डाला हुआ था, रास्ता बिल्कुल नहीं था, और बच्चा जो है तो वो पानी के रास्ते के जरिए से जाते जाते जो है तो उसमें गिर गया.
एक ही इलाके में यहाँ पे सीमेंट का रोड नहीं दिख रहा, ना डांबर का रोड दिख रहा है,
कुछ भी नहीं है यहाँ, ना ड्रेनेज है, ना कुछ रास्ता है, ना कुछ पानी की सुविधा.
दीदी.
ये देखो सर, उस दिन जो हादसा हुआ उस दिन वो जो लड़का गया, मतलब गड्ढे थे और जो हमारा पहले रास्ता था वहाँ से गाड़ी गुजरती थी, लेकिन वो गड्ढे नहीं रहते थे, रास्ता रहता था तो लड़का गुजरता नहीं था. किसी ने तो देखा ही होता ना. इधर से भी गड्ढा था, इधर से भी गड्ढा था, बारिश का मौसम था, बारिश उस दिन आई थी, इसलिए वहाँ से कोई गया ही नहीं, रास्ते के लिए कोई गया ही नहीं. और हमने वो काम चालू था तो हमने बोले थे तुम्हारा जो काम हुआ उसको मुचा दो, लेकिन किसी ने हमारा दिल पे लिया ही नहीं. और जो वो मट्टी भी थी, हमने बोले गड्ढे गुड्ढे है, कल भी जेसीबी वहाँ चालू था, हमारे सब घर के लोग वहाँ गए और उन्होंने ये भी बोला कि भाई थोड़ा सा गड्ढा है आगे, उसको 2-3 फावड़े डालो या रास्ता अच्छा से बना लो, लेकिन उन्होंने हमारा किसी का सुना ही नहीं, इसलिए ये हादसा हुआ. अगर वो गड्ढे नहीं भी मुछते थे तो और एक दो, अब हमारे तरफ बुढ़िया है, बूढ़े लोग हैं, कोई ऐसे रहते रात के बैठ के आने जाने वाले, वो भी अच्छा भी आदमी गिर जाता तो वो भी ऊपर नहीं आता, इतना बड़ा वो गड्ढा था, दोनों तरफ से थे और छोटा सा ही बीच में से रास्ता था.
इतना हादसा होने के बाद भी मुरुम तक डाले नहीं?
नहीं डाले, नहीं डाले, मुरम तक नहीं डाले। हमारे सब आदमी वहाँ गए, वो को जेसीबी वगैरह था, उनको बोले, फिर भी वो बोले हमारा इतना ही काम है कि हमें गड्ढे करे उतना ही हम मुचाएंगे।
ठेकेदार पे
ये बहुत बुरा हुआ, लेकिन अब वो जो बच्चा था, लेकिन वो तो वापस नहीं आ सकता ना। लेकिन अब हमने बोलने के बाद भी इन्होंने गड्ढे मुचाए नहीं।
अच्छा.
हाँ.
या भागातील लहान लहान मुलं शाळेमध्ये नेण्याचं जे काम करतं आहे व्हॅन आणि स्कूल बस चालक या आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय जीवघेण्या प्रसंगांना तोंड द्यावं लागतं साहेब तुम्हाला?
2 वर्षापासून काम चालू आहे. 2 वर्षापासून आमची दैन होती इथं. ठिकठिकाणी गड्डे करून ठेवतात आणि काम करत नाही. मागं आम्ही यांचा विरोध केला होता, पण त्यांची आयुक्तांना इथं येऊन दम दिला होता. त्याच्यामुळं आम्ही काही खड्डे केले तर काही सांगितलं नाही आणि नाही सांगितलं तर त्याचा हा प्रकार झाला, हा मुलगा गेला आमच्यातून. आम्हाला एवढी परेशानी इथं का जीव धोक्यात घेऊन चालावं लागतं इथून आम्हाला. तरी प्रशासन आमच्याकडं लक्ष करावे आणि आमच्या हे रस्ता तुम्ही येऊन बघा, रस्त्याचा का हाल झालेले आहे. जागजागी आहे ना 10-10, 15-15 फुटाचे गड्डे आहे आणि रस्ता मुलं बाळं याच रस्त्यानं येणं जाणं करतात. स्मशानभूमीचा हेच रस्ता आहे, माडाला हाच रस्ता आहे, आम्हाला जाण्याचा रस्ता आहे. पाऊस आला तर आम्हाला गाड्या 2 किलोमीटर 1 किलोमीटर लावून पायी यावं लागतं. ते बरं पाय चिखलात घालून आम्हाला इथून जावं लागतं. आता येणार कशी, शाळेत जाणार कशी, येणार कशी? आम्ही गाड्या लांब उभा करून मुलांना जाणं येण्यासाठी मुलं पायी घेऊन जातो इथून.
आपण बघता मनपा आयुक्त तुमच्या मुलाला तुमच्या घरापर्यंत बस येतात आणि शाळेमध्ये नेऊन सोडतात. आता जर बघितलं ज्या घटना झालेली आहे या बाजूला गटार आहे आणि इथनं एखादा आणखीन परत एखादा मुलगा आला आणि अनुचित काही प्रकार घडला तर बघू शकता पूर्ण हा नाला दुर्गंधीनं पूर्ण तुडुंब भरलेला आहे आणि इतकं घाण इथं वास येतोय की आपण कल्पना करू शकत नाही. अशा पद्धतीनं ही परिस्थिती आहे. सफाई कुठेही झालेली आपल्याला दिसत नाही. सगळ्या बाजूनं गवत साचलेलं आहे उंच उंच अशा पद्धतीनं आणि हा पूर्ण घाण पाणी सांडपाणी या नाल्यातून वाहत आहे. कुठल्या पद्धतीची सुविधा केली गेलेली नाही.